प्रिय बंधू भगिनीनो, मी Father Doctor Patrick Marcelin D'Souza. आज मी योहानकृत शुभवर्तमान अध्याय सहा वचन एक्केचाळीस ते एक्कावन्न, येशू म्हणाला मी जीवनाची भाकर आहे, यावर मनन चिंतन करीत आहे. योहान लिहितो, म्हणून यहूदी त्याच्याबद्दल कुरकुर करू लागले, कारण तो म्हणाला स्वर्गातून खाली आलेली भाकर मी आहे. ते म्हणाले, हा योसेफाचा पुत्र येशू नाही का, ज्याच्या आईवडिलांना आपण ओळखतो? तो आता मी स्वर्गातून खाली आलो आहे असे कसे म्हणतो? स्वर्गातून खाली आलेली भाकर आपणच आहोत असे येशूने जोरदारपणे सांगितले तेव्हा यहूदी त्याच्याबद्दल कुरकुर करू लागले. त्यांचा युक्तिवाद फक्त एवढा होता <clears throat> की हा योसेफाचा पुत्र येशू नाही का, <clears throat> ज्याच्या आईवडिलांना आपण ओळखतो? तो आता मी स्वर्गातून खाली आलो आहे असे कसे म्हणू शकतो? ते मुळात जे सांगत होते ते असे होते की येथू जे येशू जेथे राहत होता ते तेथे इतर कोणत्याही व्यक्तीप्रमाणेच येशू हा एक सामान्य व्यक्ती होता, कारण ते येशूला बऱ्याच काळापासून ओळखत होते आणि त्यांना माहीत होते की तो योसेफाचा मुलगा आहे आणि त्याचे वडील आणि आई यांना ते ओळखत होते. त्यामुळे येशू स्वर्गातून खाली आल्याचा दावा त्यांना मान्य होऊ शकला नाही. मानवी दृष्टिकोनातून यहूदी जे बोलत होते ते खरे होते, कारण कोणत्याही समंजस माणसाला हे मान्य नव्हते की कोणीतरी सामान्य व्यक्ती असा दावा करू शकेल की तो स्वर्गातून खाली आला आहे. येशूने त्यांना सांगितले, आपसात कुरकुर करू नका. येशू त्यांना आपसात कुरकुर करणे थांबवण्यास सांगतो. मानवी दृष्टिकोनातून त्यांच्या कुरकुरण्याला निश्चित कारण असले तरीही आणि त्यांच्या कुरकुरण्याला हिंसाचाराचा कुठलाही गर्भित धोका नसतानाही त्यांनी बडबड करणे थांबवावे असे येशू त्यांना सांगतो. ज्या पित्याने मला पाठवले आहे त्या पित्याने आकर्षिल्याशिवाय कोणीही माझ्याकडे येऊ शकत नाही आणि शेवटल्या दिवशी मी त्याला उठवीन. येशू स्पष्ट करतो की कोणीही स्वतः किंवा स्वतःहून परमेश्वराकडे जाऊ शकत नाही. परमेश्वराकडे येण्यासाठी आपल्या सर्वांना परमेश्वराच्या कृपेची आवश्यकता आहे. येशूचे शिष्य होण्यासाठी आपल्याला परमेश्वराच्या कृपेची आवश्यकता आहे आणि जेव्हा परमेश्वर एखाद्याची निवड करतो आणि त्याला किंवा तिला येशूचा शिष्य होण्यासाठी येशूकडे पाठवतो, तेव्हा येशू त्या व्यक्तीला आपला शिष्य म्हणून स्वीकारतो आणि वचन देतो की तो त्याला शेवटल्या दिवशी उठवील.
येशू ह्या प्रवचनाद्वारे आपल्याला काही शाश्वत सत्य शिकवतो. एक, येशू स्वर्गातून खाली आला होता. या येशूच्या दाव्यावर आक्षेप घेणाऱ्या ज्यूप्रमाणेच येशू खरोखर कोण होता आणि त्याचा परमेश्वराशी काय संबंध होता हे त्यांना माहीत नव्हते, तरीही ते येशूवर आक्षेप घेत होते. आता त्यांच्याप्रमाणेच आपणही एखाद्या गोष्टीवर उगाच आक्षेप घेऊ नये किंवा एखादी गोष्ट नाकारू नये जेव्हा त्या प्रकरणामागील, त्या गोष्टीमागील सत्य आपणास माहीत नसते तेव्हा. दोन, बऱ्याचदा आपण काही निर्णय घेतो किंवा एखादे प्रकरण नेमके काय आहे हे जाणून न घेता इतरांना न्याय करतो, इतरांचा न्याय करतो. कोणत्याही विषयावर कोणताही निर्णय घेण्यापूर्वी किंवा कोणतीही टिप्पणी करण्याच्या आधी आपण ज्या प्रकरणाचा सामना करत आहोत त्याबद्दल सत्य शोधण्यासाठी, आपल्याला बुद्धी आणि विवेक देण्यासाठी आपण प्रथम पवित्र आत्म्याकडे प्रार्थना करणे आवश्यक आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण एखाद्या विषयाच्या संदर्भात तज्ज्ञ आणि इतरांशी सल्ला मसलत करतो आणि समोर असलेल्या प्रकरणाच्या संदर्भात अंतिम निर्णय घेण्यासाठी पवित्र आत्म्याची मदत घेतो आणि त्यामागील सत्य जाणून घेण्यासाठी पवित्र आत्म्याकडे विनंती करतो, तेव्हा आपण जे योग्य आहे तेच करत असतो. पृथ्वीवर परमेश्वराची इच्छा आणण्यासाठी जे आवश्यक आहे ते करण्यासाठी आणि त्याच्या आज्ञेचे पालन करण्यासाठी तसं करणे गरजेचं आहे. येशू हे प्रतिपादन करतो कारण त्याला माहीत आहे की परमेश्वरच त्यांना शिकवणार आहे. त्याने म्हटले आहे की ते सर्व परमेश्वरामार्फत शिकवले जातील. शेवटी परमेश्वराच्या इच्छेनुसार आपले जीवन बदलण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तीला येशू खात्री देतो की तो त्याला शेवटल्या दिवशी उठवीन. शेवटच्या दिवशी आपल्याला उठवले जाईल याची खात्री बाळगण्यापेक्षा आपल्याला आपल्या जीवनापासून आणखी काय मिळावं अशी इच्छा आहे. आपण परमेश्वराच्या इच्छेनुसार आपले जीवन जगण्याचा प्रयत्न करणे हे त्यामुळे आपल्या जीवनातील आपले पहिले प्राधान्य असले पाहिजे. इस्रायल लोकांनी वाळवंटात खाल्लेली भाकरी आणि स्वर्गातून खाली येणारी भाकर यांच्यातील तफावतांकडे येशू बोट दाखवतो. येशू म्हणतो, तुमच्या पूर्वजांनी रानात मान्ना खाला आणि ते मेले. ही भाकर अशी आहे की जी स्वर्गातून खाली येते, जेणेकरून कोणी ती खावी आणि मरू नये. मी स्वर्गातून खाली आलेली जिवंत भाकर आहे. जो कोणी ही भाकर खातो तो सदा सर्व काळ जगेल आणि जगाच्या जीवनासाठी जी भाकर मी देईन ते माझे देह आहे. त्यांनी त्यांना त्याच्याविरुद्ध कुरकुर करणे थांबवण्यास सांगितले, कारण त्याने स्वर्गातून खाली येण्याबद्दल जे सांगितले होते त्याबद्दल तो त्यांना स्पष्टपणे समजावून सांगणार होता. तर येशू पुढील गोष्टी स्पष्ट करतो. एक, वाळवंटात मान्ना खाणारे लोक मेले, पण स्वर्गातून खाली येणारी भाकर खाणारे लोक मरणार नाहीत. दोन, येशूने हे स्पष्ट केले की ती जिवंत भाकर आहे जी स्वर्गातून खाली आली आहे आणि जो कोणी ती भाकर खाईल तो सदा सर्व काळ जगेल.
जेव्हा येशू म्हणतो की जो कोणी येशूने दिलेली भाकर खातो तो सदा सर्वकाळ जगेल, तेव्हा तो आपल्या जगण्याबद्दल बोलत नाही किंवा मृत्यू आपल्याला अजिबात स्पर्श करणार नाही याबद्दलही बोलत नाही. तर या शब्दांद्वारे तो ज्याचा संदर्भ देत आहे तो म्हणजे आपण मरण पावल्यानंतर आणि परमेश्वराच्या राज्यात प्रवेश केल्यानंतर आपल्याला मिळणारे अनंतकालचे जीवन ह्याविषयी तो बोलत आहे. आणि शेवटी थर्ड, तिसरं, आणि शेवटी जेव्हा तो म्हणतो की तो ज्याचा संदर्भ देत आहे ती भाकर जी तो जीवनासाठी देईल, तो हे पूर्णपणे स्पष्ट करतो की तो जगाच्या जीवनासाठी जी भाकर देणार होता ती त्याचे मांस होते. इथे येशू युख्रिस्तबद्दल म्हणजे ख्रिस्त ख्रिस्त शरीर रक्त कम्युनियन ह्याच्याविषयी बोलत होता. त्याचे शरीर आणि रक्त त्याने आपल्यासाठी सोडलेले आहे. पवित्र मिसाच्या दरम्यान येशू आपल्या जवळ येतो आणि आपल्या उदरनिर्वाहासाठी त्याचे शरीर आणि रक्त आपल्याला देतो. येशूच्या शब्दांचा अर्थ, मी स्वर्गातून खाली आलेली जिवंत भाकर आहे, जे कोणी ही भाकर खाल्ली तर तो सदा सर्व काळ जगेल आणि जगाच्या जीवनासाठी जी भाकर मी देईन ते माझे देह आहे. एक, आपण विश्वास ठेवला पाहिजे की येशू वास्तविक आणि खरोखर पवित्र युख्रिस्ट दरम्यान, मिसाबलीच्या दरम्यान उपस्थित आहे आणि आपल्या उदरनिर्वाहासाठी त्याचे शरीर आणि रक्त आपल्याला तो देत आहे. दोन, आपण दररोजच्या मिसासाठी जितक्या वेळा शक्य आहे तितक्या वेळा उपस्थित राहणे आवश्यक आहे आणि पवित्र कम्युनियन प्राप्त करणे आवश्यक आहे, ज्यामध्ये येशू वास्तविक आणि खरोखर उपस्थित आहे. तीन, चर्चच्या शिकवणीनुसार आजारपण, प्रवास इत्यादीसारख्या पवित्र मिसाला जाण्यापासून रोखणारे काही गंभीर गंभीर कारण असल्याशिवाय आपण रविवारचा मिसा चुकवू नये. चार, युख्रिस्टमध्ये किंवा मिसाबलीमध्ये उपस्थित राहिल्याबद्दल आणि आपल्या उधार उदरनिर्वाहासाठी त्याचे शरीर आणि रक्त आपल्याला दिल्याबद्दल आपण नेहमी येशूचे आभार मानले पाहिजेत आणि त्याची स्तुती केली पाहिजे. पाच, आपण आपल्या शरीराचे पावित्र्य राखून देहाच्या प्रलोभनाला बळी न पडता आपल्या शरीरात असलेल्या येशूच्या उपस्थितीचा आदर केला पाहिजे. सहा, आपल्या जिभेचे पावित्र्य पाळणे आवश्यक आहे, ज्यावर आपण पवित्र ख्रिस्त शरीर घेत असतो. वाईट अभद्र भाषा वापरणे आणि इतरांना शिवीगाळ करणे किंवा इतरांवर विनाकारण टीका करणे किंवा आपल्या बोलण्याने लोकांच्या भावना दुखावणे यापासून आपणास परावृत्त करणे आवश्यक आहे.
आपण जे काही खातो ते आपण बनतो. आपण जे खातो तेच आपण बनतो असे कोणीतरी शहाणपणाने म्हटले आहे. याचा अर्थ असा आहे की जेव्हा आपण योग्य आणि सकस अन्न खातो तेव्हा आपले शरीर निरोगी बनते आणि जंक फूड खाल्ल्यास आपल्या शरीरात विविध आजार आणि रोगांचा प्रवेश होण्याचा त्रास सुरू होतो. म्हणून जेव्हा आपण आपला प्रभू येशू ह्याचे शरीर आणि रक्त सेवन करतो तेव्हा आपण येशूसारखे बनतो. होय, त्याचे शरीर आणि रक्त प्राशन करून घेतल्यानंतर आपण आपल्या प्रभू येशूसारखे बनतो. परंतु येशूसारखेच राहणे आणि त्या शिकवणीचे अनुसरण करून येशूसारखे वागणे हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून आहे. त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील, त्याग करावा लागेल, परमेश्वराची मदत मागण्यासाठी सतत प्रार्थना करावी लागेल आणि परमेश्वराने आपल्याला जसे बनवायचे आहे ते बनण्यासाठी आणि परमेश्वराची इच्छा पाळण्यासाठी आपल्याला जे करायचे आहे ते करण्यासाठी आपल्या प्रयत्नात चिकाटी ठेवावी लागेल. आभारी. प्रिय बंधू भगिनींनो, माझा हा व्हिडिओ, माझे मनन तुम्ही चांगल्या प्रकारे ऐकले, पाहिले त्याबद्दल आभारी. तुम्हाला ह्याविषयी काही बोलायचं असेल तर मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा माझ्या व्हॉट्सअप नंबरवर seven zero three zero four four seven nine three four. आणि कृपया हे मनन चिंतन हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना फॉरवर्ड करा, त्यांना पाठवा की जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. माझं यूट्यूब चॅनल आहे, ते यूट्यूब चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. कृपया माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे प्रभू परमेश्वरा, ही जी माणसं माझा व्हिडिओ पाहत आहेत, ते मनन चिंतन ऐकत आहेत आणि दुसऱ्यांना फॉरवर्ड करत आहेत, पाठवत आहेत, त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना सतत आनंदात, शांतीत आणि प्रेमात आणि आरोग्यात ठेव. त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना मी तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आमेन. आभारी.